जय शिवराय. 166 जणांचे बळी घेणाऱ्या 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख आरोपी तहव्वुर हुसेन राणा याचे अमेरिकेतून प्रत्यार्पण केल्याच्या नंतर गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी त्याला भारतामध्ये आणण्यात आलं. पाकिस्तानी वंशाचा आणि कॅनडाचा नागरिक असलेल्या राणावरती आता भारतीय कायद्यानुसार कारवाई होईल. अमेरिकेने कोणत्या कायद्यान्वये त्याला भारताच्या हवाली केलं? मग विजय मल्ल्याला का सोपवत नाही? 2019 साली विंग कमांडर अभिनंदन पाकिस्तानचे F-16 विमान पाडण्याच्या कामगिरीतला भारतीय सैनिक होता, तरी पाकिस्तानला त्याला सोडायला का भाग पाडलं गेलं? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी समुद्रात मारलेल्या ऐतिहासिक उडीनंतर ते किनाऱ्यावरती पोहोचले. त्यांना कोणत्या कायद्याअंतर्गत हवाली केलं गेलं? आंतरराष्ट्रीय कायदा काय आहे? जिनिव्हा करार म्हणजे काय? या महत्वपूर्ण विषयावरती आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. प्रत्येक देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसाठी न्यायपालिकेची स्वतंत्र अशी यंत्रणा असते. भारतामध्ये सत्र न्यायालय, त्याच्यावरती उच्च आणि नंतर सर्वोच्च न्यायालय असतं. त्याचप्रमाणे इतर देशातही चालीरीती, रूढी, परंपरा, समाजव्यवस्था आणि शासनाच्या नुसार कायद्याचे राज्य असते. प्रत्येक देशांचा स्वतंत्र वेगळा कायदा असतो आणि तुम्ही ज्या देशामध्ये आहात त्या देशाचा कायदा तुम्हाला लागू होतो आणि त्यानुसारच कारवाई होत असते. अपवाद फक्त राजदूतांचा असतो. जगभरातील सगळ्या देशांसाठी एकच कायदा बनवणं आणि त्याही पलीकडे जाऊन त्याची अंमलबजावणी करणं हे जिकिरीचं काम आहे आणि म्हणूनच आजच्या तारखेला लिखित स्वरूपाचा आंतरराष्ट्रीय कायदा अस्तित्वामध्ये नाही. पण साधन सामुग्री, दळणवळण, संपर्क माध्यमे, व्यवसाय एवढंच कशाला, युद्ध वगैरे गोष्टींच्यासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नियंत्रितपणे कायदे आहेत आणि त्यासाठीच दोन किंवा त्यापेक्षा जास्त देश एकमेकांच्या बरोबर करार करतात. सगळ्या विमानतळांवर तुम्हाला एकच नियम लागू होईल. हॉटेल व्यवसाय, पर्यटन अशा ठिकाणी एकाच प्रकारचं विशिष्ट दर्जाच्या सुखसोयी उपलब्ध होतात, ते सुद्धा याच करारांच्या नुसार. पण या सगळ्यांची सुरुवात युद्धातील भीषणतेने झाली हे थोडंसं धक्कादायक पण वास्तव आहे. नेपोलियन तिसरा याला भेटण्यासाठी स्वीट हेनरी डेनॉट हा व्यक्ती गेला होता आणि त्यावेळी युद्ध सुरू होतं. जखमी आणि रक्तबंबाळ सैनिकांना बघून त्याचं मन व्यथित झालं. त्यांना औषधोपचार मिळावेत असं त्याला वाटलं आणि त्याने एक पुस्तक लिहिलं. पुढे या बाबतीमध्ये विचार करून 1859 साली the International Committee of the Red क्रॉसची स्थापना झाली 12 देशातील लोकांनी एकत्र येऊन लढाईतील जवानांना मदत करतील आणि ही सगळी त्रयस्थ मंडळी असतील आणि त्यांच्यावरती कोणतंच सैन्य हल्ला करणार नाहीत असं ठरलं. म्हणजेच रेड क्रॉसची मूळ निर्मिती ही युद्धातील जखमींना मदत करण्यासाठी झाली. 1864 मध्ये यावर पहिल्यांदा सह्या झाल्या. 1906 मध्ये यामध्ये अनेक सुधारणा करण्यात आल्या. जगभरातील सगळ्या देशांनी युद्धाचे महापरिणाम अनुभवले आहेत. आजच्या जगातील अतिप्रगत शस्त्रास्त्रे केवळ शत्रूंच्याच नव्हे तर त्याच्याही आसपासच्या किंवा त्याही पलीकडे जाऊन आपल्याच देशावर उलटण्याचा खूप मोठा धोका आहे आणि त्यामुळेच सगळ्या देशांवरती अंकुश असावा. युद्धात सर्वसामान्य नागरिकांवरती हल्ले होता कामा नयेत, त्यांना युद्ध काळातही खाणं पिणं आणि वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी विचार सुरू झाले आणि त्यातून 1945 साली जिनेव्हा कराराची सुधारित आवृत्ती आली आणि त्यात काळानुरूप बदल करण्यात आले. आज जगभरातील 196 देशांनी यावर स्वाक्षरी केलेली आहे. आता आपण वीर कमांडर अभिनंदनची केस समजून घेऊया. भारतावर पाकिस्तानच्या F-16ने हल्ला होणार हे समजल्याबरोबर भारतातील वायुसेनेने मिग विमानाच्या साहाय्याने त्याला प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे यातील 9 विमाने पाकिस्तानाने परत बोलवली. मात्र त्यांचं एक विमान पाडताना मिग विमानाला आग लागली. यातील विंग कमांडर अभिनंदन यांनी खाली उडी मारली आणि ते पॅराशूटच्या साहाय्याने जमिनीवरती उतरले. ते पाकिस्तानामध्ये तेथील लष्कराने त्यांना ताब्यात घेतलं, पण काही उत्साही मंडळींनी अभिनंदन याचा व्हिडिओ सामाजिक माध्यमावर टाकला आणि भारताकडे एक सक्षम पुरावा आला. मग पाकिस्तान सरकारने त्याचा एक खोटा व्हिडिओ बनवला ज्यात तो पाकिस्तानी सैन्याची स्तुती करत होता, पण भारताने पाकिस्तानवरती दबाव आणला. जिनिव्हा कराराच्या नुसार जखमी शिपायाला वैद्यकीय सुविधा दिल्या पाहिजेत, त्याला टॉर्चर करता कामा नये आणि त्याला त्वरित आमच्या देशामध्ये पाठवा ही मागणी केली. त्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय पातळीवरती राजदूतांच्या मार्फत त्यांच्यावरती दबाव आणला. पाकिस्तानकडे अभिनंदनाची सुटका करण्यापासून कोणताही पर्याय नव्हता, कारण त्याला जर भारताकडे पुन्हा सुपूर्द केलं नसतं तर जोरदार आक्रमणाची तयारी भारताने केली होती. आजच्या तारखेला आपल्याला हे युद्ध झेपणार नाही हे पाकिस्तानच्या पंतप्रधान इम्रान खान यांनी ओळखलं आणि 28 फेब्रुवारी 2019 ला संसदेमध्ये तसं जाहीर केलं आणि वाघा बॉर्डरवरती अभिनंदनाला भारतामध्ये सुपूर्द करण्यात आलं. युद्धनीतीसाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरती UNSC अर्थात युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल काम करते. युद्ध सुरू असतानाही तुम्हाला काही नियम हे पाळावेच लागतात. तुम्ही नागरी वस्त्यांवरती हल्ले करू शकत नाही. जखमी जवानांना मदत करणारे डॉक्टर्स किंवा रेड क्रॉस सारख्या संघटना अलिप्त असतात आणि त्यांना कोणत्याही स्वरूपाची इजा करायची नसते. अण्वस्त्र किंवा रासायनिक शस्त्रे वापरण्यावरती पूर्णपणे बंदी आहे.
कोणत्याही सैन्याने जर हे केलं तर त्या देशाच्या प्रमुखाला हे सांगितलं जातं आणि तो देश आपल्या सैन्याच्या विरोधामध्ये कारवाई करतो. अशा स्वरूपाची मोठी नियमावली आहे जी काटेकोरपणे पाळली जाते. पण हे सगळं बलवान देशांच्या विरोधामध्ये वापरणं थोडंसं कठीण आहे आणि या सगळ्याच्या मागे जिनेवा कराराची पार्श्वभूमी आहे. अतिरेकी राणा हा मुंबईच्या 16/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड होता आणि त्याला भारताकडे हस्तांतरित करावं अशी मागणी अमेरिकेकडे करण्यात आली होती. ट्रम्प सरकार आल्यावरती त्यांच्याकडे पुन्हा एकदा ही मागणी करण्यात आली. तो अतिरेकी आहे आणि मुंबईच्या हल्ल्यामध्ये 6 अमेरिकन मारले गेले आहेत हे समजल्यावरती ट्रम्प यांनी त्याला भारताच्या स्वाधीन केलं. मात्र त्याला देहदंडाची शिक्षा करायचीच या अलिखित बोलीवरती भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये 15 जून 1997 ला हस्तांतर करार झाला होता. यातील कलम 8 नुसार जर मागणी करणाऱ्या देशात एखाद्या गुन्ह्याच्या बद्दल फाशीची शिक्षा असेल पण हस्तांतरणासाठी परवानगी असणाऱ्या देशामध्ये जर त्या गुन्ह्यासाठी ती शिक्षा नसेल तर देहदंड करता येत नाही. पण देशाच्या प्रमुखाची हत्या आणि अतिरेकी कारवायांसाठी हा नियम शिथिल आहे. राणाला भारतात आणला याचं श्रेय मोदींचे आणि तो करार 1997 साली झाला, त्यावेळी मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यामुळे हे काँग्रेसचं श्रेय आहे या म्हणण्याला काहीच अर्थ नाही. हा दोन देशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून झालेला करार आहे. उभय देशांच्या या कराराची प्रत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. विजय मल्ल्या, ललित मोदी वगैरे मंडळी परदेशामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या सारखे राहतात. ते तेथील सगळे नियम आणि कायदे पाळतात, कर भरतात, त्यामुळे ते देश अशा मंडळींवरती कारवाई करत नाही. हा आमच्या बँकांचे पैसे घेऊन पळाला म्हणून त्याला आमच्या ताब्यात द्या असं बोलून चालत नाही. निवडणुकीमध्ये हमखास टाळ्या मिळवण्यासाठी आम्हाला सत्ता द्या, दाऊदला फरफटत घेऊन येतो वगैरे घोषणा देणं सोपं असतं, पण तिच्या अंमलबजावणीसाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरती वेगळंच कसब लागतं. सावरकरांनी बोटीतून जी ऐतिहासिक उडी मारली आणि पोहत पोहत त्यांनी किनारा गाठला होता. पोलिसांनी त्यांना पकडलं, पण तोपर्यंत पाठलाग करणाऱ्या सैन्य तिथे पोहोचलं. सावरकर कायद्याचे ज्ञानी होते. त्यांनी पोलिसांना सांगितलं की तुमच्या देशामध्ये मला अनधिकृत घुसखोर म्हणून अटक करा, तो तुमचा अधिकार आहे. पण दुर्दैवाने भाषेचा अडथळा आल्याच्यामुळे त्यांना सावरकर काय सांगतात हे समजलं नाही. त्यातून त्या पोलिसांना लुटूपुटू काहीतरी दिलं आणि सावरकरांना ताब्यात घेऊन बोटीने ते पटकन निघाले. सावरकर काय म्हणतात हे पोलिसांना जर त्यावेळी कळलं असतं तर कदाचित भारताचा इतिहास वेगळा झाला असता.
आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्याला दबदबा तयार करायचा असेल तर ती ताकद अगोदर आपल्यामध्ये तयार करावी लागते. लाचार पाकिस्तानामध्ये अमेरिकन सैन्य हल्ला करतात, अतिरेकी लादेनला मारतात, त्याचं शव घेऊन ते खोल समुद्रात कुठेतरी टाकून देतात. हे सगळं अमेरिकेचे राष्ट्रपती लाईव्ह बघतात, तरी पाकिस्तानला याचा पत्ता नसतो. म्हणूनच मित्रांनो, नेहमी काळाच्या बरोबर राहा, कारण माणसेच हा देश घडवत असतात. आजच्या भागातून तुम्हाला आंतरराष्ट्रीय कायद्याची माहिती देण्याचा आमचा प्रयत्न होता आणि अपेक्षा आहे की तुम्हाला ती नक्कीच आवडली असेल. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचे मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्याकडे तो जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.